नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे, मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी पहिल्या इयत्तेत शाळेत जाताना गळ्यात गळे घालून जाणारी जोडी बालमित्र म्हणून आयुष्यभर राहतात. किती एकमेकापासून लांब गेले, अनेक वर्ष भेटलेच नाही, तरी ते असतात बालमित्र जीवाभावाचे. काही माणसं आयुष्यभर सोबत करतात, पण आपले होऊ शकत नाही. आपले आयुष्य त्यांच्या भोवतीच असतं, पण ते नसतात आपल्यात. अनुभवलेलं असेल कुणी ना कुणी, त्यांना पटेल. खरंच आहे, अशी असतात माणसं. दूर दूरच्या लोकांना जवळ करतात. अगदी दुसऱ्या देशातल्या माणसांचं सुद्धा कौतुक करतात. काय देणं घेणं असतं त्यांचं? मला वाटतं रोजच्या माणसाची किंमत नसते, नसेल, बरोबर आहे. पण किंमत तरी कशाला द्यायची किंवा म्हणायची? किंमत कशाची करावी? माणसाची. पण असते किंमत माणसाला. घेतात विकत माणसाला. माणसं मिळतात तरी कशी विकत, कशी घेतात? कीटकांची वृत्ती नसते का? आधी त्यांच्या लाळेवाटे एक द्रव सोडतात, त्यांच्या वासाने दुसरे कीटक येतात आणि फसतात, तिथे अडकतात, मग येतात त्यांच्या ताब्यात. तसं आहे माणसाचं. थोडीशी लाजलूज दाखवली की होतं त्यांच्या बाजूला घ्यायला तयार. मग अशीच लालूच पुरवतात हे लोक आणि त्यांचे निष्ठावान होऊन जातात ते लोक. साहेब साहेब म्हणत मागे पुढे करतात. करणार काय? त्यांची किंमत राहते का आता साहेबाला? किंमत नाही, पण गरज असते ना. गरज असते म्हणून पशु सुद्धा दावणीला बांधतात. माणसाचं काय? पशूंना एक वेळ माणसाची गरज नसते, पण माणसाला असते. इथे दोघांना एकमेकांची गरज असते. मग त्यांच्या डोक्यावर पाय ठेवून जाण्याची तरी असतेच ना. माणसाला खरं तर सगळ्यांची गरज असते हे ओळखून असतात सगळी. आपली वेळ आली की ही माणसं अशीच वागतात दुसऱ्याबरोबर.
त्यांनाही कळतं माणसाची किंमत. तेही करतात माणसांचा सौदा. जमतं त्यांना. असंच चालतं. याची सिस्टीमच तयार होते, पोळ्याच्या जाळ्यासारखी. आपण अडकलोय हे कळून उपयोग नसतो. कोळी सगळा जीवन रस काढून घेतो आणि मग सांगाडा राहतो लोंबकळत वेशीवर टांगलेल्या लक्तरासारखा. हे काय जीवन आहे? जीव जीवाला खाऊन जगतो. ही जर निसर्गाची सिस्टीम आहे तर माणसाचे काय? माणूस या सबंध सृष्टीत एक प्रगत समजला जातो, एक वेगळा समजला जातो. पण शेवटी निसर्गाच्या नियमाप्रमाणेच त्याची बुद्धी चालते. एकीकडे वसुधैव कुटुंबकम म्हणायचं हे फक्त म्हणण्यापुरतं, आदर्श वाटण्यापुरतं. असा आदर्श जगतात का हे लोक? जे जे चांगलं त्याला चांगलं ठेवतात का माणसं? त्या चांगल्याला सुद्धा बिघडवतात माणसं. चांगल्याचं वाईट करणं हा तर हातचा मळ आहे. कितीतरी गोष्टी करणं त्यांच्या हातचा मळ असतो, पण चांगलं घडवण्यासाठी त्यांच्या हातांना वेळ नसतो. एखाद्या लहानशा गावात कित्येक वर्ष विहीर नसेल तर सरकारकडून मिळणाऱ्या मदतीची वाट बघून कंटाळलेली माणसं स्वतःच विहीर खणतात. उद्घाटनाला मात्र नेते पुढे येतात. फोटोत सुद्धा त्यांचा ठळक चित्र, मेहनत केलेले पार्श्वभूमीला भुरकटलेले. माणसं मोठी असतात, महान असतात, युगपुरुष असतात. त्यांचं जीवन सहज चाललेलं होतं का? या माणसांना अतोनात त्रास देणारी माणसंच होती ना? त्यांचं मोठं कार्य पुढे आलं की मग हे लोक त्यांना आमचे हे, आमचे ते असं म्हणत गेले. ज्यांनी जीवनाची होळी केलेली असते, होम पेटवलेला असतो, स्वतःला समर्पित केलेलं असतं, काय मिळतं त्यांना? उपभोग तर दुसरे भोगतात. यावरून माणसं फक्त वाईटच असतात असं म्हणायचं नाही, कोणी म्हणणारही नाही, नाहीतर युगपुरुषांचा अपमान होईल, समाजाला समर्पित असलेल्या माणसांचा अपमान होईल. ही माणसं पडद्याआड जातील, इतिहास बदलला जाईल, खरं कुणाला समजणार नाही. हे होऊ नये. एवढं जरी माणसाने केलं तरी माणसातला एक अंश तरी महान होईल.